काय चाललंय आजी?
कांदे कापिते बाई.
कशाला?
ती बघ ना, ती कशी लायती तिथं चिखलात जाऊन बघ. तुला येतं का लावता?
नाही बाबा, मी नाही कधी केलं.
का आणि तू पुण्यात शिकते ना?
नाही, मी शेतीत नाही कधी केलं काम.
नाही होय. मग नीट शिकते ना चांगली, नीट राहत जावा जरा.
हा हा
हा, शहरात राहती एकटी.
हो.
हा मग परत तुला तिथे ये.
मग आता हे हे लावायचं का?
हा ते नाही, ते नाही लावायचं, हे हे
हे लावायचं? मग हे लावायचं कसं?
हम्म
असं
असं.
असं लावायचं?
हम्म हम्म
हा का? मग ह्याला कांदे कुठून येणार?
येतो वर गोंडा येते.
हा का? मग हा कांदा जळून जातो का?
नाही, तो चांगला येतो एवढा मोठा.
ह्याचाच कांदा होणार होय?
हा नाही, त्याला डेंगळे आल्यावर बी येत.
होय का?
हा
हा हा, म्हणजे आता बी करायचं ह्याच.
हम्म
मग आता एवढंच लावणार, लय थोडे ते येतं.
आता तिने लावलेत ना काही. तुला म्हणलं जा लावू लागाय तर जाय ना तू. तू पुण्यात राहती ना बाई?
हम्म.
आणि काय करते, शाळा शिकती?
नाही, कॉलेजला आहे आता.
कॉलेजला आहे आता.
हा, सेकंड इयरला आहे.
हा मग चांगली राहत जा.
हम्म.
हा नाही तर एखाद्या पोरा बिरांच्या नादी बिदी लागू नको.
नाही नाही
करशील येड्यावानी एकटी राहते.
नाही, अजून किती कापायचे आता?
आता झालं बाई, थोडंच राहिलंय. आता तिकडे लावायला जायचंय.
हा का? हा हा.
आता राहिले दोन, मग जाते लावायला. आणि काय तुला जा म्हणते तर जाय ना.
<laughs> मला
ए काय काय म्हातारे, काय करते नाती बरोबर गप्पा मारते का काय म्हातारे?
अरे म्हातारी म्हणतो काय? होय रे, तुला लाज बीज आहे का नाही काय? म्हातारे म्हातारे चालला करीत. हा
बरं जाऊ दे, काय चाललं मग?
हे कांदे कापिते ना.
कांदे काय पिते का?
हा
ती नाती तर काय म्हणती नाती?
नात काय म्हणती, काय करते आजी, तिला येत नाही, पुण्यात राहते ना ती.
ए म्हातारे, त्या नातीला शिकव काहीतरी.
काय शिकायचं नातीला वाढूच, शिकव शिकव माझे मी बघन, तुला काय करायचं रे?
काय
म्हातारे म्हातारे नुसता म्हणतो का पाठीतच दगड घालते तुझ्या.
म्हातारे डेंजर ते.
हे ना, हे असलंच आहे बियाणं, नको ते कुटाने करत फिरते गावभर. हा ना?
हा त्याला काय हिंडत बोंबलत.
मग काय काम नाही ह्याला,
आणि असं म्हातारे म्हातारे लावलंय नुसतं वाढूच्या धरून.
नुसतं ह्याच्या त्याच्या घरी येऊन वाचा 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 करतो.
वाकलेच दाखीत बाय नुसतं तिकडून. याला काय अक्कल बिक्कल आहे का नाही काय नु? हे बघ, नुसतं वाकड माकडासारखं तिकडे ह्या ह्या करतय आणि काय लाज नाही त्याला. आणि माकडाच आहे जसं टुनुक टुनुक उड्या मारतय काय, वाकडं थोबाड करतय काय, पाठी दगड घालीन इकडून तिकडून. काय केलं, हात बीत लावला इकडं धावलात. कुले आता संपलं बाय माव कापायचं, जाते लावू लागायला आणि काय करू मग आता.
हं? तू पण जाते का मग?
हा जाते ना आता, मग ती होईन ना लावायचं.
बरं जा मग.
आता तुला वाढूची जा जा म्हणते, तू तर उठा ना, तू म्हणते मला येत नाही.
नाही, मला नाही यायचं आजी, तूच जा.
हा मग जाते. हा
हा घे मग, तू पण लावून घे, मी येते मग. हा.
घेते बाया लावून, तू जाय ना आणि काय करते.
अयो अयो, याला मारू मारू टिंगर लालच केला माझा. हा आयला.
अय, काय टिंगराचा आवाज घेतो? हा, काय झालं?
अरे त्या म्हातारीने टिंगराला मारू मारू कांदे मारले मोकार.
कोणत्या म्हातारीने?
या म्हातारीने काही नाही खोड केली मी.
तू काय खोड केली असेल तिला? काय नाही खोड केली काय? इकडे काहीतरी म्हणलं असेल त्याशिवाय तुला काय बोल, कसं काय करीन ती, मारीन ती?
हा मी म्हणलं म्हातारे म्हातारे म्हणलं तुला लगेच राग आला.
हा, अरे पण आता त्या आजीला मग तू म्हातारी तो वय आहे का काय? कशाला काय म्हाताऱ्या माणसाला बोलायचं असं मग?
हा ते बरोबर आहे हो.
मग बघू दे.
हे बाय ना. हा अ, नको दाबू ना, दाबू नको ना.
आईला खरंच काय दाबू नको आईला. अरे तुला किती वेळेस सांगितलं तू असे कुठं नको करू. एक दिवस आहे ना तुला गावातले लोक गावाच्या बाहेर काढते माहितीये का?
हा हा गॉड.
रोज काही ना काही त्या म्हाताऱ्याला काय म्हणायची गरज आहे का तुला?
हा ते बरोबर आहे.
मग चल गावात चल, काम आहे जरा आपलं, चल
पण कोणाकडे जायचं गावात?
जायचं पिंट्याकडे जायचंय का?
नको मला नाही यायचं पिंट्याकडं, नको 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 पिंट्याकडं नको नको, तुला मारतो मला.
अरे चल, काय झालं गावाकडे यायला काय झालं? अरे मारतो हा, मला कळलं आता तू कमून येत नाही, तुझ्यामुळे त्याची बायको पळून गेलेली मला माहितीये ना, त्याच्यामुळे येत नाही ना तू.
हा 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 नको नको.
मी आहे, चल काळजी नको करतो. अरे चल मी आहे, हा मी आहे, चल.
पाय बघा चल चला.
कुठं न करे जाऊ परत.
हाय, ती काय चकोली चालली?
आईला खरंच राव.
ती चकोली ना म्हातारी पण बशी बशील होती, तिने म्हणले मला त्रास दिला बघा.
हा हा का?
तिचा कार्यक्रम केल्याशिवाय मी राहणारच नाही आता.
हो धन्य भाऊ तुझ्या पुढं.
काय झालं?
तू एक काम कर, तुला आहे ना रोज कोणाच तरी कुटाने करून ना मार खायची सवय लागलेली.
हा
तू एक काम कर, तू माझ्यासोबत येऊच नको, त्या पिंट्याकडे जातो एकटा मी.
असं आहे का? हा
तुझा तो तुझा घरी जा, ते घ्या तो मावस भाऊ घेऊन जा.
जाय मग तू पिंट्याकडं. चल चल. हा चल जाय जाय. आयला मला कुठं पिंट्याकडे यायचं होतं, मला तेच पाहिजे होत. चल रे चल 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 ओ चल ओय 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 चल ओय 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 चल. आहा आहा.
कधी येते काय माहिती माझ्या बायको, का येते का नाही काय माहिती, का जाते मला चुना लावून. नाही नाही येणार, पिंट्यावर लय जीव आहे तिचा, शंभर टक्के येणार. अशी रागाने जाऊ शकत नाही ती मला सोडून असं अर्धवट. हा येणार ती. आईला गाडीचा आवाज आला, आली वाटत. ए माझी बायको येणार, माझी बायको येणार, आली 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 वाटत. आहा आली. आग लावायच्या आईला माझ्या बायको साहेब उचकून द्यायसाठी असं करत काय? अरे पण आग लावे, माझ्या बायको येणार. हा माझ्या बायकोचा माय लय जीव आहे. अरे गेली म्हणून काय झालं, लगेच येणार ती. काय आली, गाडीचा आवाज आलाय. येईन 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 हो. आल्या आल्या पहिली पिंट्याच्या गळ्यात पडत म्हणजे माझ्या अशा कोणाच्या सांगण्यावर थोडी जाणार ती. अरे लय जीव एकमेकाचा, रात्री त्याला कसा गुलू गुलू गप्पा आणतो आम्ही दोघं जण. आणि या आग लाव्या त्या आईला दिली आम्ही दोघांना भांडण लावून. पण नाही नाही ये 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 लवकर.
या. बाई, बायको येणार आली का नाही? अरे गाडीचा आवाज तर आला होता, कमून यायना गाड्या? आईला येते का नाही? आईला काय तारा झाला भाई डोक्याला, का भेटला दुसरा कोणी? गेली काय मला चुना लावून? नाही नाही तसं नाही करणार ती, येईनी. आईला पण यायला पाहिजे होती गाड्या राव, अजून कशी आहे ना, लईच वेळ झालाय, अंधार पडायला लागलाय. आईला येते का नाही? अरे अरे, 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 झोपू का इथं आता तिला वस्तूवर? नाही नाही येईनी. आईला लय वेळ झाला गाड्या, आता नाही येत वाटतंय. ती जर नाही ना आली तर आज रात्री आज रात्रीच्याला आहे ना इथं झोपणार, रातभर तिची वाट बघणार. बघू तर कशी येत नाही ती आता, बघू तिची वाट बघत मी इथं झोपणार आता असाच. हा माझी बायको आली पाहिजे, कधी येते काय माहिती. आगा गा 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 पोटात लय कावळे कोकायला लागलेत, झोपायला यायला लागली, भोलय दमलोय, तिला सापडू सापडू जाऊ द्या आता इथं लुडकवतो. बायको ये लवकर, अगं तुझी वाट बघू बघू दमलोय. बायको माझी येणार, माझ्या गळ्यात पडून मुके घेणार, अन बायको माझी येणार, बायको माझी.